संतोष देशमुख यांच्या हत्येतील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड याला फाशीची शिक्षा देण्यासाठी याचे विरोधात युवा सेनेच्या वतीने दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस बुधवार रोजी निषेध आंदोलन करण्यात येऊन वाल्मिक कराडचा पुतळा जाळण्यात आला. महाराष्ट्रातील कायदा सुरक्षितता अबाधित राहण्यासाठी व अशा विकृतींचा कायमचा बंदोबस्त केला पाहिजे व प्रमुख आरोपी वाल्मिक कराडसह त्यांच्या सर्व साथीदारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, यासाठी युवासेना शिंदे गट Bhadgaonच्या वतीने प्रवर्तन चौक येथे निषेध आंदोलन करण्यात येऊन वाल्मिक कराड याचा पुतळा जाळण्यात आला. यावेळी युवासेना शिवसेनेचे असंख्य पदाधिकारी व शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्यात घडली. खऱ्या अर्थाने या छत्रपतींचा विचारांचा महाराष्ट्रात या ठिकाणी जे क्रूर क्रूर प्रकरण या ठिकाणी बीड जिल्ह्यात स्वर्गवासी सर संतोष देशमुख या सरपंचाचा निर्घृणपणे हत्या या ठिकाणी करण्यात आली. खऱ्या अर्थाने आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी राजकारणात यावं की नाही या गोष्टीचा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. खऱ्या अर्थाने एक राजकीय वै-, वैरीपोटी किंवा सत्तेचा माझापोटी या ठिकाणी संतो-, सरपंच संतोष देशमुख यांची जी क्रूरपणे हत्या करण्यात आली ही महाराष्ट्राचा, अ, काळीमा फासणारी शिवरायांचा महाराष्ट्रात अतिशय निंद-, दिन-, निंदनीय घटना या ठिकाणी घडलेली आहे. याचाच निषेधार्थ आज भडगाव शिवसेना व युवा सेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी भडगाव शहरात वाल्मिक कराड व सह आरोपींचे पुतळ्याचं दहन करून या ठिकाणी भडगाव पोलीस स्टेशनला अर्ज या ठिकाणी दाखल करण्यात आलेले आहेत. यापुढे देखील आमच्या कार्याची जर, आमच्या मागणीची जर यश भेटलं नसेल तर निश्चित आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन या ठिकाणी घडवून आणू. जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.